नमस्कार मित्रांनो, आज आहे बारा जानेवारी. आजचा दिवस भारताच्या इतिहासात का सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेला आणि अशा कोणत्या घटना घडल्या ज्यांनी आपल्या जगाला कलाटणी दिली, हेच आज आपण पुढच्या एका मिनिटात जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्यांनी शिवबा घडवला, ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द दिली आणि ज्यांच्या प्रेरणेतून स्वराज्य हे स्वप्न प्रत्यक्षात उतरलं, अशा अखंड महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजमाता जिजाऊ माँसाहेब यांना मानाचा मुजरा. मित्रांनो, आज आहे राजमाता जिजाऊंची जयंती. बघा, स्वराज्य जननी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्याबद्दल परिचय आणि त्यांचा जन्म बघूयात. बारा जानेवारी अठराशे बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखुजीराव जाधव आणि म्हाळसाबाई यांच्या पोटी एका रणरागिणीचा जन्म झाला. त्यांचे नाव जिजाऊ. जिजाऊ केवळ एक माता नव्हत्या, तर त्या एक उत्तम राजकारणी, युद्ध कौशल्यात निपुण असलेल्या मार्गदर्शक आणि अन्यायाविरुद्ध पेटून उठणाऱ्या वीरांगना होत्या. जिजाऊंचे योगदान बघूयात. शिवबांचे संस्कार. त्या काळात जेव्हा महाराष्ट्र परकीय आक्रमण खाली बदललेला होता, तेव्हा जिजाऊंनी बाल शिवबांना रामायण, महाभारतातील गोष्टी सांगून त्यांच्या शौर्य आणि नीतिमत्ता रुजवली. नंतर बघा, न्यायदान आणि प्रशासन. शहाजी राजे कर्नाटकात असताना पुण्याची जहागिरी जिजाऊंनी समर्थपणे सांभाळली. त्यांनी पुण्याचा काया कायापालट केला आणि रयतेच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण केली. नंतर बघा, स्त्री शक्तीचे प्रतीक. जिजाऊंनी दाखवून दिले की एक स्त्री केवळ गरज नाही तर पूर्ण साम्राज्य घडवू शकते आणि परकीय सत्तेला आव्हान देऊ शकते. तर हे होते जिजाऊंचे योगदान. आजच्या काळातील महत्त्व बघा जिजाऊंचे. मित्रांनो, आज आपण जिजाऊ जयंती साजरी करतो, पण ती केवळ हार घालण्यापुरती मर्यादित नसावी. त्यांच्यातील धाडस, त्यांची त्यांचा स्वाभिमान आणि त्यांनी स्त्री शिक्षणापेक्षाही महत्त्वाचं असे स्त्री सामर्थ्य जे जपले ते आपल्या विचारात उतरणार, हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला राजमाता जिजाऊंचा कोणता गुण सर्वात जास्त आवडतो? साहस की न्यायप्रियता? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या महान मातेला अभिवादन म्हणून कमेंटमध्ये जय जिजाऊ जय शिवराय लिहायला विसरू नका.
नेक्स्ट बघूया राष्ट्रीय युवा दिवस. आज आहे राष्ट्रीय युवा दिन, National youth day. Swami Vivekananda यांच्या जयंतीनिमित्त एकोणावीसशे चौऱ्याऐंशीपासून हा दिवस राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय युवा दिन दरवर्षी बारा जानेवारी रोजी स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो, ज्याचा मुख्य उद्देश तरुणांना त्यांच्या विचारांनी आणि आदर्शवादाने प्रेरित करणे, त्यांचे सामर्थ्य ओळखणे आणि त्यांना राष्ट्र निर्माणात योगदान देण्यासाठी प्रोत्साहन देणे हा आहे. हा दिवस तरुणांमध्ये आत्मविश्वास, सकारात्मक ऊर्जा आणि राष्ट्रीय भावना जागृत करण्यासाठी समर्पित आहे आणि यात राष्ट्रीय युवा महोत्सवासारखे कार्यक्रम आयोजित केले जातात. नेक्स्ट बघा महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना. बारा जानेवारी सतराशे आठची घटना. शाहू महाराज यांचा मराठा साम्राज्याची छत्रपती म्हणून सातारा येथे राज्याभिषेक झाला आणि सातारा ही मराठ्यांची नवी राजधानी बनली. नेक्स्ट बघा बारा जानेवारी एकोणावीसशे पन्नास भारताचे संयुक्त प्रांत या राज्याचे नाव बदलून उत्तर प्रदेश असे करण्यात आले. उत्तर प्रदेश या राज्याचे अगोदरचे नाव होते संयुक्त प्रांत, ते नाव बारा जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी बदलून उत्तर प्रदेश असे ठेवण्यात आले. नंतर बघा बारा जानेवारी एकोणावीसशे एकतीसची घटना. सोलापूरचे स्वातंत्र्य सैनिक किसन सारडा, मलप्पा धनशेट्टी, जगन्नाथ शिंदे आणि कुर्बान हुसेन यांना ब्रिटिश सरकारने फाशी दिली बारा जानेवारी एकोणावीसशे एकतीस रोजी. नंतर बघा एकोणावीसशे छत्तीसची घटना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराची त्रिवार घोषणा केली होती. बारा जानेवारी एकोणावीसशे छत्तीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराची त्रिवार घोषणा केली होती. एकोणावीसशे चौसष्टची घटना बघा. भारतीय क्रिकेटपटू बापू नाडकर्णी यांनी मद्रास येथे इंग्लंड विरुद्ध खेळताना सलग एकवीस मेडन धावा न देता ओव्हर टाकण्याचा जागतिक विक्रम केला. तुम्ही अजूनही आपल्या फॅमिलीचा हिस्सा बनला नसाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण इथे आपण दर आठवड्याला म्हणजेच दररोज दररोजचा दिनविशेष घेऊन येत असतो, जे तुमच्या फायद्याचे ठरतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर पाहायला आवडेल ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.